हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेले आहेत सकाळचे पावणे सात आणि इकडे माझं टिफिनची सगळी तयारी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. टिफिनसाठी इकडे मी बस बनवलेली आहे मटारची रस्सा भाजी, अशी बनलेली आहे. आणि इथे बनवले विहानच्या टिफिनसाठी सुक्की भाजी. इकडे सलाड रेडी, चपात्या पण बनलेल्या आहेत. आणि हा बघा विहान आज लेट उठलेला आहे, दूध पितोय आता.
हाय फ्रेंड्स, मी आज दूध पितोय.
आवरा पटपट,
हो.
आज लेट झालेला आहे. तर आता पटपट विहानचा आवरून घेतो. आवरा चला, आंघोळ करायची आहे अजून. चला आता विहानचा आवरून घेते पटपट. तर आता विहानची आंघोळ झालेली आहे, त्याचं आवरून झालेलं आहे. मी त्याचा टिफिन पॅक करते. इथं भाजी घातलेली, इथे एक चपाती आणि आहे गाजर. तर आता त्याचा टिफिन देखील पॅक झालेला आहे.
I tiffin bag झालं का?
हो बाळा, झाला ना. हे घे, इथे विहान पण रेडी झालेला आहे. हे घे हा वाला. आज विहानचा पी टीचा क्लास आहे, त्याच्यामुळे आज त्याने येलो कलरचा टी शर्ट घातलेला आहे. इकडे बघ बाळा.
हा, म्हणून
आवरा आवरा पटपट आवरा. विहानला रोज हातानेच बॅग भरायची असते टिफिनची. ओके, हे बॅग पॅक झालेले आहे.
ही ही बघा, माझी टिफिन बॅग पॅक झाली.
हां चला, आता लेट झालेला आहे आज.
हा,
चला बाय.
खूप लेट झालं. बाय. आता आता मी चाललोय स्कूलला. स्कूलहून आला मिळतो मी तुम्हाला. बाय.
मैंने मारना नहीं तो दिखी नहीं थी पहले दिखी वापस गई. त्याचे आता दुरून नाही सोडणार.
तर आता विहान गेलेला आहे स्कूलमध्ये आणि त्याला सोडून मी आता घरी आलेले आहे. तर आता विहानच्या बाबांचा जाण्या जाण्याचा टाईम झालेला आहे. तर आता मी ते पहिलं त्यांचा टिफिन पॅक करते आणि मग माझे बाकीचे कामं आवरते. अजून मला चहा पण घ्यायचा आहे, एक्सरसाइज करायची आहे. तर आधी पहिलं विहानच्या बाबांचा टिफिन पॅक करते. ते टिफिनसाठी आज मी बनवली आहे मटारची रस्सा भाजी, तर ते पॅक करते आता. इथे भाजी भरलेली, त्या एका टिफिनमध्ये चपाती, तर इथे चपाती भरलेली आहे. आज एका टिफिनमध्ये मी फरसाणी दिलेला आहे आणि ह्या टिफिनमध्ये सलाड. मी डेली सलाड देते टिफिनमध्ये, विहानला आणि विहानच्या बाबांना देखील. तर असं काही सलाड पॅक करते. तर हा झाला बाबांचा टिफिन रेडी. आता बॅगमध्ये ठेवून देते टिफिन. तर इथे टिफिन पॅक झालेला आहे. आता मी चहा बनवून देते विहानच्या बाबांना, म्हणजे ते ऑफिसला जातील. चला.
तर आत्ता वाजले साडे अकरा, सकाळचे साडे अकरा आणि आत्ताच माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि आता मी थोडीशी बसलेली आहे. तर आज माझ्या झाडाला लिलीला इतकं सुंदर फुल आलं आहे ना, तर मी तुम्हाला ते दाखवते. खूपच छान वाटते. पावसाळा सुरू झाला की लिलीला फुलं येतात. तर आज पहिलं फुल उमललेलं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते ते किती सुंदर दिसतंय ते. तर हे बघा, माझ्या लिलीला फुल आलेलं आहे आज. खूपच छान आणि सुंदर दिसतंय. एकदम पांढरं शुभ्र आहे. वॉटर लिली बोलतात ह्याला. आणि हे पावसाळा सुरू झाला की ह्याला खूप फुलं येतात, खूप. तर आज हे कोमललेलं आहे. बघा किती सुंदर दिसतंय हे, खूपच छान दिसतंय. तर ही अशी काही लिली आहे आणि त्याचं फुल. तुम्हाला हे फुल कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, फारच छान आहे. इकडे पण हे छोटंसं पिंक कलरचं फुल आलेलं आहे. हे बघा, हे तर खूप छोटंसं आहे आणि खूप सुंदर दिसतंय. ह्या फुलाला काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. गुलाबी रंगाचं आहे हे आणि एकदम छोटंसं आहे. आणि आता इकडे बघा, हे आहे मिरचीचं झाड, असं कुंडीमध्ये लावलेलं आहे मी. तर याला बघा कशा मिरच्या लागलेल्या आहेत. खूप मिरच्या आलेल्या आहेत त्याला पण. हे बघा, इकडे पण आहे. तर मिरचीला पण छान मिरच्या आलेल्या आहेत. इकडे कढीपत्त्याचं झाड असं मोठं झालेलं आहे. ते झाडं असल्यानंतर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये. त्याच्यामुळे मी भरपूर झाडं लावलेली आहेत. फ्रेशही वाटतं घरात. हे बघा, आणि हे आहे माझं तुळशी वृंदावन.
कसं वाटलं माझं लिलीचं फुल तुम्हाला? कोणाकोणाला अशी फुलं आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा. झाडं लावायला कोणाला आवडतात त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. विहान आलेला आहे स्कूलमधून, कसं चालत येतोय आला स्कूलमधून.
हाय फ्रेंड्स, आता मी स्कूलमधून आलोय.
तर आता मी इथे स्वीटकॉर्नचे कणीस आणलेले ते सोललेले आहेत आणि आता मका भाजते. असं भाजून खूपच छान लागते मका. तर आता मी बनवते. तर इथं आता मका भाजत आलेली, खूपच छान लागते अशी. थोडंसं तेल मीठ घालून भाजायची, परतून घ्यायची चांगली. तर इथं आपली मका भाजून तयार झाली. आता खाऊन घेऊया गरम गरम.
हे बघा फ्रेंड्स, आता मी दूध पिलोय, आता मी खातोय मखाना.
विहान इकडे खायला लागलेला आहे मका.
आणि आता मला अभ्यास पण करायचा आहे खाल्ल्यावर.
तर आता इथे विहानची मका खाऊन झालेली आहे. आता झालेली आहे संध्याकाळ, तर आता मला त्याचा होमवर्क पण घ्यायचा आहे, नंतर स्वयंपाक बनवायचा आहे रात्रीसाठी. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
बाय.
चला बाय.
आता उद्याच्या ब्लॉगमध्ये बाय.
तर चला बाय.
बाय.